आपले शेतकरी विनंती करतो, त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
सातबारा कोरा कोरा या पदयात्रेचा आजचा शेवटचा दिवस. अंबोळा नावाच्या गावाजवळ सध्याची समाप्ती होत आहे. यवतमाळ उमरेड हा जो हायवे आहे, या हायवेवर पब्लिक पाहते. अरे बापरे, लोकांचं काय होय राजू.
काल मी ठरवलं होतं, तुम्ही काय आले नसते
हा, तर लोकच लोक आहेत. सध्या बच्चू भाऊ मंचावर आहे.
तर मी सोडून दिलं असतं सगळं तुमचं,
हा कार्यक्रम तसा gavran_ninety तुम्ही लाईव्ह लाईव्ह पाहिला नसेल, पण या या ठिकाणची हे जे पब्लिक आहे, हे पब्लिक हे पब्लिक पहा,
पण आता बच्चू कडू मरेपर्यंत आणि मेल्यावर तुमच्या सोबत आहे. मरने के बाद भी शैतान बन के आऊंगा साले तुम्हारी छाती तक.
हायवेवर असणारा हा गर्दी आणि हे पाठीमागे रोडबाना किती तुमला राजो, गाडी जायला जागाच नाही ना बाबा. हे पहा, हे आले शेतकरी. बरं, हे आंदोलन काही लय मोठं नव्हतं, हे लहान सुटलं आंदोलन होतं, पण त्या आंदोलनाला एवढं मोठं स्वरूप प्राप्त झालं, त्याच्यानं हजारोच्या संख्येनं या ठिकाणी लोक जुटले आहेत.
पहिले सगळ्या नारा देऊ आपण सर्व पक्षीय, सर्व जातीय, सर्व धर्मीय सर्वांचा, कारण इथं एका पक्षी नाही आहे, सगळे पक्षाचे मारा नारांचा चालेल.
तुम्ही हे दृश्य हे दृश्य तुम्ही मंच लय दूर आहे, पण तरी सध्या हा हायवे जो आहे हा पुरा पुरा भरून टाकला.
आज तुम्ही नेते सत्य केलं चालेल, अब आएगी मजा.
आणि आणि बच्चू भाऊचं सध्या भाषण चालू आहे.
बहुत सताया सालों ने, पंच्याहत्तर वर्ष घेऊन गेले सालो.
हजारोच्या संख्येनं तुम्ही जर पाहत असाल बच्चू भाऊच्या या आजच्या समाप्ती सभेसाठी लोक पाहून निरा लोकच लोकांना जो पुरा रस्ता तुम्ही राहना, हायवे जरा जाम करून तुम्ही पाठीमागे जर माणसाला दहा बारा किलोमीटर निरा गाड्यात गाड्या थांबेला आहे. बरं, हे लोक काही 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 पत्रिका देऊन बोलायला नाही आहेत. बच्चू भाऊ पैदल पैदल निघाले पापूळ गावावरून आणि ते या ठिकाणी सांगितलं समाप्ती. लोक स्व खर्चाना या ठिकाणी आल्या. लोकांचा आकडा तर मला समजून नाही राहिला सध्या किती काय, पण हजारो लोक आहेत, लाखाच्या आसपास लोक असतील काय माहित, पण कोणतंच सभा नाही, कोणतंच मंडप नाही, एकदम हायवे जवळ नाव आहे माणसानं. आणि हे सारे लोक जमा झाले शेतकऱ्याच्या प्रश्नासाठी. पहा, रोहित पाटील आर आर पाटलाचे चिरंजीव या ठिकाणी आले होते. ट्रॅक्टर उभा राहून विठोबा सारखा कमरेवर हात ठेवून बच्चू भाऊन या ठिकाणी लोकांना मार्गदर्शन लावलं. काय मोहिनी आहे काय माहित बा या माणसाजवळ, गावागावात फिरला आणि आणले लोक जमा करून. असे जर लोक एक दिवस मुंबईत जमा केले की म्हटलं अरे मुंबई काय तुंबई होऊन जाईल म्हटलं, अशी ताकद या माणसात आहे. पहा हे गर्दी.
तेव्हा श्रीराम नावाच्या माणसाने आत्महत्या केली. अरे भाजपच्या राज्यात श्रीरामाला राम रामाला आत्महत्या करावं लागतं, श्रीकृष्णाला आत्महत्या करावं लागतं, काल परवा गजाननला आत्महत्या करावं लागलं. सालो ठरव आम्ही पाहतोय मंदिर बांधून जेवढं पुण्य कमावलं ना तेवढं पाप कमावलं तुम्ही, तेवढं पाप कमावलंय. आणि मग हे पाप आम्ही पाहतोय, हे पाप असंच वाढत जाणार आहे, कारण तुम्ही एकत्र नाही म्हणून. आज बरं वाटलं, जे पायातल्या फोडा आम्हाला पाहतोय ते दुखत नव्हते, विसरून गेलो होतो आम्ही दुखणं.
या ठिकाणी तुम्ही सभेले किती लोक आहे याची एक थोडीशी गर्दी तुम्हाला दिसत असेल. आता हे स्क्रीन तिथपर्यंत जात नाही, पण मुंग्यासारखे लोक या हायवेवर थांबले. बरं, या ठिकाणी लोक थांबले थांबले, पाठीमागे जर तुम्ही इकडे पाहत असाल तर किती मोठे वाहन सध्या या हायवेवर थांबले असून बापा बापा लोकांचा काय राजे कुठून जमा झाले काय माहित, आभाळातून पडले का जमिनीतून निघाले. पण शेतकऱ्याच्या एका प्रश्नासाठी बच्चू भाऊन जे लोक आव्हान केलं तर लोक आले ना धावत पळत. हे सारे लोक स्वतःच्या खर्चानं या ठिकाणी आले. हे पहा, दिसत नाहीत बच्चू भाऊन तर काही काही जणांनी ते हे वर केलं म्हटलं तो जाग आणि त्याच्यावर ते हायड्रोलिक वर करून त्याच्यावरून बच्चू भाऊ सध्या बसले आहेत. आणि सारे हे जे लोक आहेत या आजच्या बच्चू भाऊच्या याच्यात आले आहेत. या ठिकाणी लवकरच कार्यक्रमाची समाप्ती होईल, पण तत्पूर्वी या ठिकाणी असणारे लोक बापा बापा लोक लय जमा झाला म्हटलं भाऊ या ठिकाणी तर लाईव्ह लाईव्ह.
बऱ्याच माझं नाव कोणाचं काही सांगून एखाद्या जातीपातीचं भांडण लावून देणार आहे. सर्व वेळ जमा झालेली ताकद एका क्षणात भिवंडीचे मंदिर पाच रुपयात झाली होती आणि पन्नास कोटीचं नुकसान झालं होतं. शंभर दीडशे लोक मारले गेले होते. ऑटोवाला पंधरा रुपये आणि बसणाऱ्यांना दहा रुपये. कापूर काय पेट्रोल पेट्रोल भेटत नाही एवढ्या जाती धर्मासाठी पेटत लोक. साडेतीन लाख ते आमच्या शेतकऱ्यांना आत्महत्या केल्यानंतर तुम्ही का राग येत नाही तो मला प्रश्न. धन्यवाद. तुम्ही आल्या त्या मार्गाने व्यवस्थित सगळे ट्रॅक्टरवाले व्यवस्थित जा. चोवीस तारीख जबरदस्त झाली पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बच्चू भाऊन समारोपीय या ठिकाणी भाषण केला.
आपण
हजारोच्या संख्येने जे लोक होते या ठिकाणी, ज्या ठिकाणी जागा भेटेल हायवेवर त्या ठिकाणी ते बसले. लोक सुखापोटाने या ठिकाणी आले, चालत बोलत पाणी पावसाचे. अरे या शेवटच्या दिवशी ऊन किती तपून राहिले बाबा. हे सारं हे सारे जे लोक आहेत आता हे निघाले आहेत.
सर्व
हे सर्व लोक गेल्या सात तारखेपासून पापड पासून याच्या सोबत होते. आणि हे पाहिले लोक किती हजारोच्या संख्येने लोक आले होते. हा समारोपीय कार्यक्रम या ठिकाणी झाला आहे आणि लोक ज्या मार्गाने आले आहेत त्या मार्गाने सध्या चालले आहेत. हे पहा गर्दी, पहा हे गर्दी इकडे या आणि पाठीमागं बी आहे. हे गर्दी पाठीमागं बी पहा किती किती अशी गर्दी आहे. हे शेकडो हजारो लोक आजच्या या समारोपीय कार्यक्रमासाठी आले. हा सर्व हे पाहिलं.
तर हा कार्यक्रम तुम्ही सध्या सारा सारा gavran ninety पाहिला. सुरुवातपासून आपण याचा पूर्ण कव्हरेज देत आलो आणि आता हा कार्यक्रम या ठिकाणी समाप्त होत आहे. हजारोच्या संख्येनं शेतकऱ्यांना या ठिकाणी पाठिंबा दिला होता आणि त्याचे आजचे हे फलश्रुती म्हणजे लोक किती आहेत याचा मला सध्या अंदाज येऊन नाही राहिला, पण पन्नास हजाराच्या वर नक्कीच लोक असतील असं कुठेतरी वाटून राहिलं, पण त्याच्यापेक्षा जास्त असू शकतात. हे पाहिजे सारे लोक सध्या आता आल्या मार्गानं चालले आहेत. आणि बच्चू भाऊ सांगितलं त्याले की येणाऱ्या चोवीस तारीखले प्रत्येक गावात प्रत्येक गावात एका प्रत्येक गावात चक्का जाम आंदोलन या ठिकाणी होणार आहे. आणि या कार्यक्रमाची समाप्ती बच्चू भाऊच्या भाषणाच्या माध्यमातून सध्या सध्या या ठिकाणून तुम्ही जर पाहत असाल तर या ठिकाणून या कार्यक्रमाची सध्या समाप्ती झाली आहे आणि हे लोक सध्या आता परत मार्गाने चालले आहेत.
प्रत्येक जिल्ह्यात महाराष्ट्रातल्या चक्काजाम आंदोलन करायचं आहे असा आपल्याला सर्वांना आदेश आहे.
बच्चू भाऊ बी या ठिकाणी सध्या तुम्ही जर पाहिल्यास सध्या या ठिकाणी आणि हा माणूस पहा, हा, हा, हा बा एकदम एकदम अंगाने मोठा माणूस म्हणजे शिरसगावचा माणूस दिसणार आहे. हा बा, हा बा तुत्या घेऊन या ठिकाणी सर्व लोक. आजच्या या कार्यक्रमात तुम्ही पाहिलं तर हजारोच्या संख्येनं शेतकरी महाराष्ट्रभरातून शेतकरी या ठिकाणी सामील झाले आणि या हायवेवर शेवटी सभा झाली आणि आता हे सभा संपली असून बच्चू भाऊ सांगितलं की आरामशीर आरामशीर घरी जा. येणाऱ्या चोवीस तारखेला अजून पूर्ण महाराष्ट्रभर विदर्भभर एक मोठं आंदोलन पाहायला भेटेल. ते कोणत्या पद्धतीचं राहिले काय माहित, पण राजा माणसानं की नाही पायी चालू चालू हजार लोक जमा केले ना, पुरा हायवे जाम केला मतलब या ठिकाणी.
ट्रॉलीच्या खाली उतरा रे सर्व, चला चला लवकर, चला उतरा लवकर, ट्रॉली पूर्ण येईल, चला.